की जय.
बोला श्री संत बाळगीर महाराज की, बोला श्री संत बाळगीर महाराज की.
तुम्ही म्हणल्यावर म्हणणं झाले, मी म्हणल्यावर बघा कसे म्हणते. सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय, सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय, सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की. बघा बरं,
आमचा आवाज मोठा होता तेव्हा ऐकून. आमचा आवाज मोठा होता.
शिरा जिरला नाही अजून. या ठिकाणी आयुष्य मोलाचे वेचिले संसारी, येवनी शरीरी हित काय, येवनी नामासाठी करिता चावटी, शेवटी मसनवटी जाणे लागे. गुरुविना मरती अधोगती जाती, कैशी दया येईल यमधर्मा, अनाथाचा नाथ आनंद सद्गुरु, मने बाळगुरु बापू दिशी. या ठिकाणी आजचा हा सोहळा संत निवास भूमिपूजन बाळगुरु महाराज जीवन चरित्र पारायण एक हजार अठ्ठावीस भक्तांचं, आणि हा तुमचा भाव, श्रद्धा, तुमची प्रेम, आम्हाला तर खरंच वाटलं नव्हतं एवढी पब्लिक या ठिकाणी जमन, एवढी भक्त मंडळी या ठिकाणी येईल अशी अपेक्षा नव्हती महाराज. मला तर पहिले वाटू लागलं होते मंडपच भरते की नाही. काही लोक म्हणले एवढा मोठा मंडप काला टाकला महाराज, टाकला, परंतु मलाच भीती होती मंडप भरते की नाही, की पब्लिक येते की नाही, की भक्त येतात की नाही की. परंतु हे बाळगुरु महाराजांचा चमत्कार आहे मा बापू, श्री गुरुरायांचा चमत्कार आहे. गावागावातून या ठिकाणी आत्ताचं अन्नदान सांगू तुम्हाला किती उडालं, दहा हजार भक्तांचं अन्नदान या ठिकाणी उडालं माय बापू आज. हे फक्त एकमेव गुरुरायांचा आशीर्वाद आणि त्यांचे चमत्कार कोण्या रूपात काय चमत्कार करून जातील काही सांगत नाहीत मायबाप. आणि या परंपरेला, या गुरु महाराजांच्या सेवेला कशाही प्रकारची हायगई करत नाही किंवा कोणत्याही प्रकारची या ठिकाणी ने स्वार्थपणे या ठिकाणी कोणतीही सेवा गुरु महाराजांवर विश्वास ठेवून करतो, म्हणून हे कार्य सगळं स-, सक्सेस होते, सफल होते मायबाप हो. नाहीतर विश्वास नाही तिथे, भाव नाही तिथे, दृढ श्रद्धा नाही तिथे कोणतंही काम होत नाही बापू, माय बापू हो. कारण का आज तुमचं आमच्यावर संतांवर असलेलं प्रेम, गुरुवर्यांवर असलेलं प्रेम, तुमची श्रद्धा, भाव आज तुमच्या या एवढ्या जनतेतून या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे. तुमची आमच्यावर श्रद्धा होती, प्रेम होतं, भाव होता, म्हणून तुम्ही एवढ्या संख्येने या ठिकाणी आज आलात.
फक्त एक एक पत्रिका सर्व भक्तांना गावोगावी देण्यात आली होती आणि फक्त सूचना केली की भक्तगण हो, आपल्याला या ठिकाणी बाळगुरु महाराज जीवनचरित्र पारायण एक हजार अठ्ठावीस भक्तांचं करायचं आहे आणि संतनिवास भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संत मंडळी उपस्थित राहणार आहेत, राजकीय मंडळी उपस्थित राहणार आहे, म्हणून तुम्हा सर्वांना या ठिकाणी यावं लागेल. एवढ्या शब्दाला आपण जागून या ठिकाणी सर्वजण खरंच खूप संख्येने या ठिकाणी आलात. तुमचं हे प्रेम, तुमची ही श्रद्धा मला हे पुढचे जे कामं करतो मी, जे हाती घेतो कामं गुरुवर्यांच्या आशीर्वादाने, पण तुमच्या प्रेमामुळे हे जे मी कार्य कार्यक्रम हातात घेतो हे सक्सेस फक्त एक तुमच्या प्रेमामुळे होतात मायबापू. आणि तुमचा भाव, तुमची श्रद्धा जर या ठिकाणी आज नसली तर एवढा मोठा कार्यक्रम सोहळा पार पडला नसता. हेच नाही तर कोणताही कार्यक्रम आता दोन हजार अठ्ठावीस मध्ये जो कार्यक्रम येणार आहे त्याची तळमळ आतापासून आहे मायबापू हो. परंतु तुमचं हे प्रेम आज जे तुम्ही एवढ्या संख्येने या ठिकाणी आलात, हे प्रेम आणि तुमची श्रद्धा मला त्या कार्यक्रमासाठी बळ देणार आहे मायबापू, साहस देणार आहे, हिंमत देणार आहे. माणसाला जीवनात काही कमवायचं नसते मायबापू, कारण मा-, माहित आहे एक दिवस सगळ्यांना सोडून जायचं आहे, नाशिवंत देह जाणार सकळ. सर्वांनाच माहित आहे एक दिवस सगळं सोडून जायचं आहे, तरी मायबापू आपण कमवत राहतो. परंतु कमवत असताना या ठिकाणी आपण दहा रुपये कमवले तर आठाने दानधर्म करायसाठी वापरावं लागते मायबापू. बाळगुरु महाराजांनी नांदेडचे पार्श्ववर होते मायबापू हो. पहिल्या काळामध्ये पार्श्ववर त्या ठिकाणी गुळाचा भेल विकून गाड्यावर आपला संसार चालवत गेले. संसार चालवत असताना बाळगुरु महाराजांनी फक्त त्यांना त्या काळामध्ये दोन चार रुपये त्या ठिकाणी दिले होते आणि तेवढ्या दोन चार रुपयावर आज पार्श्ववार परिवार कुठल्या कुठे निघून गेला मायबाप. कारण का त्यांनी मनोभावानं श्रद्धेनं त्या जे कापणल्याला आज कमाई आली, आज हजार रुपये आले, त्याच्यातले शंभर रुपये गुरु महाराजांना रोज त्या ठिकाणी काढून बाजूला ठेवतात. तसं जे आपण गुरु महाराजांवर श्रद्धा ठेवून जर धर्माच्या कार्यासाठी, अन्नदानासाठी, नामस्मरणासाठी, गुरुसेवेसाठी त्या ठिकाणी वापरले तर तुम्हाला हजारो हाताने भगवंत देते मायबाप हो, हजारो हाताने देते. पण धर्माचं कार्य आपल्याला करावं लागणार आहे जीवनात आल्याच्या नंतर, अन्नदान, नामस्मरण हे करावं लागणार आहे. कारण भगवंताकडे जायचं म्हणलं तर त्या ठिकाणी आर्थिक बाजू लागणारच झाली. एवढा मोठा सोहळा केला मायबाप, याला काही खर्च लागेल की नाही? हा खर्च कुठे नेणार? आम्हाला तर संन्यासी केलं आणि आमच्यापाशी तर आम्हाला काही नोकऱ्या नाही, गाड्या नाही, घोड्या नाही, परंतु इथं आल्याच्या नंतर तुमच्यामुळं या ठिकाणी मी एवढ्या गाड्या घोड्यात फिरतो. पण कशासाठी फिरतो? फक्त धर्माचा प्रचार व्हावा, तुम्हाला अन्नदान घडावं, तुम्हाला नामस्मरण घडावं, तुमच्या जीवाचा उद्धार व्हावा, याच्यासाठी एवढा खटाटोप राहते मायबाप. आणि या जीवनात येऊन एवढंच करायचं आहे, फक्त नामस्मरण आणि अन्नदान आणि तुमच्या सर्व मायबापांचं प्रेम, साधू संतांचं प्रेम कमवायचं, दुसरं काहीही कमवायचं नाही. कमवून तरी काय करणार बाबा? खूप जण असे कमवून कमवून शेवटी मातीमध्ये मिसळले, पण शेवटी ते लोकांनाच खाल्लं. म्हणून कमवायचंच कशासाठी? जे आलं ते गुरु महाराजांच्या सोहळ्यासाठी, अन्नदान, नामस्मरण, भक्तांच्या सेवेसाठी वापरायचं. आणि तेच मी या गुरु महाराजावर भाव ठेवून, विश्वास ठेवून हे कार्य जे हाती घेतो ते फक्त गुरु महाराजावर विश्वास ठेवून आलेलं जे दान आहे ते तुमच्यासाठी, तुम्हाला अन्नदान व्हावं, नामस्मरण व्हावं, तुम्ही या ठिकाणी यावं, तुमचं प्रेम आम्हाला मिळावं, साधू संतांचं प्रेम आम्हाला मिळावं आणि गुरु महाराजांचा आशीर्वाद सतत राहावा, तुम्ही आमच्या सहवासात राहावे, आम्ही तुमच्या सहवासात राहावे, एवढंच फक्त अपेक्षित आहे मागं, दुसरं काही नाही. आणि म्हणून जो दोन हजार अठ्ठावीसचा जो संकल्प केला, एकमेव म्हणजे तुमच्या भरोशावर केलेला आहे मायबाप. मला माहीत आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये अठरा पगड जाती आहेत, सर्व आहे, पण या धर्मातील लोकांना अन्नदान करणं, नामस्मरण करणं, देवदेव करणं सर्वांनाच आवडते आणि सर्वजण धर्माच्या कार्याला कुठेही मागे येत नाही, हा विश्वास माझ्या मनात आहे. म्हणून हा कार्यक्रम हाती धरला, हा संकल्प केला. या ठिकाणी भलेही साधू संत लोक त्यांच्या प्रेमापोटी खूप या ठिकाणी मला मानते की धनानं मोठे जनानं मोठे, आमचे सच्चिदानंद महाराज म्हणले, परंतु मायबाप हो, धन काय सोबत येणारी वस्तू नव, धन नाशिवंत आहे, पण जन लोक सोबत राहावं एवढीच अपेक्षा आहे. मज पामराशी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. गुरु महाराजांची सेवा जरी घडली तुमच्यासारख्याचे संतांच्या संगतीत आम्ही तुमच्या सहवासात राहिलो, तुमचे प्रेम श्रद्धा तुमचा भाव एवढा जरी राहिला तरी धन्य होऊन गेलो, काही सोबत न्यायचं नाही. आणि आज जे तुम्ही एवढ्या संख्येनं बारा वाजून गेले तरी इथं एवढ्या संख्येनं बसून आहात, यातूनच कळत आहे तुमचा भाव, तुमची श्रद्धा, तुमचं प्रेम यातूनच दिसत आहे.
म्हणून आयुष्य मोलाचे वेचिले संसारी, येऊनी शरीर हित काय. या संसारात आल्याच्या नंतर मायबापो खूप काही आपण जीवनासाठी, जीवन जगताना संसारासाठी खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो आणि शेवटी एक दिवस आपल्याला सोडून जावं लागतं. पण शेवटी जाता जाता जर आपण नित्यनियमानं दररोज नामस्मरण करत राहिलं, गुरु महाराज सेवा करत राहिली, मायबापा सेवा करत राहिली, देशाची सेवा करत राहिली, ते सोबत यायचं होय आपल्या. धन सोबत येणार नाही, लेकरं बाळ सोबत येणार नाही, बायको सोबत येणार नाही, हे सर्वांनाच माहिती आहे. असं असताना सुद्धा आपण संसारात मग्न होऊन जातो. तरी पण आपल्या भागातील सर्व भक्तमंडळी हे जाणून आहेत आणि म्हणूनच एवढ्या कार्यक्रमाला एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. याच्यापेक्षा काय लागते मायबापू अजून? हेच खूप झालं. तुमचं असंच प्रेम, श्रद्धा, भाव असाच आमच्यावर राहावा. आमचंही प्रेम गुरुवर्यांच्या वतीनं तुमच्यावर आहेच आणि असंच राहणार आहे. आणि इथून पुढे येणाऱ्या कार्यक्रमामध्ये तुमच्या सर्वांवर जे माझा विश्वास आहे, जो तुम संकल्प केलेला आहे, तो संकल्प तर मी गुरु महाराजांवर विश्वास ठेवून घेतलेलाच आहे हाती, तुमच्यावर पण विश्वास ठेवून हाती घेतलेला आहे. पण मला माहीत आहे, मला खात्री आहे, माझे बाळगुरु आई हे संकल्प माझा नक्कीच पूर्ण करणार आहेत आणि करूनच घेतील एवढा विश्वास आहे. या ठिकाणी बराचसा वेळ झालेला आहे. तुम्ही खूप वेळचे बसलेले आहे, तुम्हाला काही वाटेना, कशीही रात्र आपली काढायचीच आहे, आहे की नाही? पण तुम्हाला इथं इतक्या उल्हासात इतका वेळ झालं बसून सुद्धा तुम्ही इतक्या उल्हासात आहेत, कशामुळे आहात? ही बाळगुरु आईंची कृपा आहे. नाही तर आतापर्यंत इथं कोण बसत होतो? कोणीच बसू शकत नाही मायबापू एवढा वेळ. खाली मला माहीत आहे खाली काय धोंडे आहेत, काय काय आहे, ते सगळं व्यवस्थित लेवल नाही जागा, तरी पण एवढा त्रास होत असताना सुद्धा आपण बसलात. जीवनचरित्र पारायण चालू असताना साडेतीन घंटे आपण एका जागी बसलात. इतका त्रास होत असताना गुरु महाराजांच्या सेवेसाठी दिलात. गुरु महाराज त्यांचा आशीर्वाद सदैव तुम्हाला आहे, सदैव तुमचं चांगलं होणार आहे आणि गुरु महाराजांची सेवा नक्कीच तुम्हाला जन्मोजन्मांतरी घडणार आहे मायबापो. आणि घडून घ्या. गुरुसेवा घडे ज्याशी, काळदंडीना तयाशी, अंती जाय मोक्ष पदाशी, गुरुची सेवा केली या. म्हणून एक दिवस तर सर्वांना जायचं आहे, म्हणून त्यामुळं अन्नदान करा, नामस्मरण करा, गुरु महाराज सेवा करा, मायबापाची सेवा करा, देशाची सेवा करा आणि असंच सहवासात राहा, संपर्कात राहा. असं तुमचा प्रेम जिव्हाळा आमच्या सर्व संतांवर, गुरुवर्यांवर, आमच्यावर राहू द्या, एवढीच अपेक्षा तुमच्याकडून करतो. गुरु महाराज चरणी झालेली सेवा अर्पण करतो. जय आनंद, जय जय आनंद.